नमस्कार, स्नेह स्वादमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री दत्त गुरूंच्या आवडीची घेवड्याची भाजी दाखवणार आहे. तर ह्या घेवड्याच्या भाजीचा उल्लेख श्री गुरुचरित्रामध्ये केलेला आहे. तर हीच भाजी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. हा इथे हा घेवडा आहे. हा घेवडा मी इथे स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर त्याची दोर असते, ती दोर काढून घ्यायची आणि मग हा मी इथे चिरून घेतलेला आहे. तर आता आपण लगेच आता भाजी करायला घेऊया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यात आता एक चमचा तेल घालते. तेल तापलं की लगेच एक चमचा मोहरी घालून घ्यायची, एक चमचा जिरं. चमचा माझा हा खूप छोटा आहे त्यामुळे हा एक चमचा घेतला आहे. जर तुमच्याकडे जर मोठा चमचा असेल तर तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. त्यानंतर इथे मी कांदा चिरून घेतला आहे. दोन कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. आधी मी इथे कांदा घालते, चिमूटभर हळद, एक चमचा घरगुती मसाला. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जर तुम्ही ही जर भाजी जर तुम्ही उपवासासाठी करत असाल तर उपवासाच्या भाजीत कांदा आणि लसूण हे घालायचं नाही फोडणीला, फक्त भाजीच फक्त हे करून घ्यायची, शिजवून घ्यायची, फोडणीला घालायची, पण कांदा घालायचा नाही त्याच्यात. आता ह्यात मी हा जो घेवडा जो साफ करून घेतलाय तो घालते. चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. हे इथे चांगलं मिक्स करून झालं की मग टोमॅटो घालायचा. टोमॅटो मी इथे एक बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मीठ चवीप्रमाणे.
हे एकदा चांगलं परत एकदा मिक्स करायचं आणि मग ही आपल्याला भाजी वाफवत ठेवायची आहे. आता कढईवरती मी हे झाकण ठेवलं आहे. जर तुमच्याकडे जर हे जर झाकण नसेल तर तुम्ही ताटावरती पाणी घेऊन, हे बघा इथे ताट घेतलंय, त्याच्यावरती पाणी ठेवायचं आणि अशी भाजी ही वाफवत ठेवायची. अशी ही पाच ते दहा मिनिटं ही भाजी आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. इथे आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता एकदा आपण भाजी चेक करूया. भाजी मस्त की शिजलेली आहे. आता शेवटी ह्यात मी ओलं खोबरं घालते. आणि ह्या भाजीमध्ये तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटा सुद्धा घालू शकता, पण इथे आता मी आता बटाटा घातला नाही आहे, तर तुम्ही बटाटाही घालू शकता. आता ही भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार झाली आहे. आता ही मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आता ही भाजी मी इथे सर्विंगमध्ये काढते. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त आणि टेस्टी अशी भाजी होते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर उपवासासाठी जर करायची असेल तर त्यात तुम्ही कांदा आणि लसूण फक्त घालायचं नाही आहे. इथेही आपली घेवड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी भाजी बनवताना खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत की जर तुम्हाला जर ती उद्यापनासाठी किंवा उपवासासाठी जर ही भाजी करायची असेल तर ह्यामध्ये लसूण आणि कांदा न वापरता ही भाजी करायची आहे. तर ही खूप साधी आणि सोपी अशी भाजी आहे, खूप मस्त लागते ही भाजी. तर तुम्ही सुद्धा ह्या दत्त जयंतीला नक्की करून बघा. मी तर प्रत्येक वेळी मी ही भाजी बनवतेच, ह्यावेळी तुम्ही सुद्धा बनवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी स्नेहस्वाद सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओम श्री गुरुदेव दत्त.